सेवेत कायम करावे अशी मागणी करत SANGLI महापालिकेच्या बदली कामगारांनी सुरू केले आमरण उपोषण. सेवेत कायम करावे अशी मागणी करत SANGLI महापालिकेच्या बदली कामगारांनी आमरण उपोषण सुरू केले आहे. अकरा मार्चपासून महापालिकेसमोर हे उपोषण सुरू करण्यात आलेलं आहे. राज्य सरकारी गट ड चतुर्थ श्रेणी कर्मचारी मध्यवर्ती महासंघाचे SANGLI शहर जिल्हाध्यक्ष श्रीराम सासने यांच्यासह बदली कामगार या उपोषणात सहभागी झाले आहेत. महासभा ठरावानुसार बदली कामगारांना कायम करण्याचा स्वतंत्र प्रस्ताव पाठवावा आणि तोपर्यंत बदली कामगारांना किमान सव्वीस दिवस काम द्यावे, कोर्ट आदेशानुसार पी एफ रक्कम जमा करावी यासह अनेक मागण्या करण्यात आल्या. आज उपोषणाच्या दुसऱ्या दिवशी बदली कामगारांनी या आंदोलनात सहभाग घेत पाठिंबा दर्शवला आहे. महापालिका प्रशासनाने तातडीनं बदली कामगारांना कायम करण्याबाबतचा प्रस्ताव शासनाला पाठवावा, तोपर्यंत आंदोलन सुरू ठेवण्याचा इशारा यावेळी देण्यात आला.
आज आमच्या उपोषणाचा दुसरा दिवस आहे. उपोषणाला मी बसला असल्यामुळं आवाजात थोडीशी तफावत आहे, दिलगिरी व्यक्त करतो. परंतु आम्ही प्रशासनाला आजपर्यंत जवळजवळ चार ते पाच प्रकारची निवेदनं दिलेली आहेत मान्य आयुक्त साहेबांना व वेगवेगळ्या मागण्या केलेल्या आहेत. त्यातील एकाही मागण्याचं आम्हाला कोणत्याही प्रकारचं उत्तर न आल्यामुळं बदली कर्मचाऱ्यांना महापालिकेमध्ये कोणत्याच प्रकारचा थारा नसल्याचं आम्हाला जाणवलं व आम्ही असा विचार मनाशी धरून आज या ठिकाणी उपोषणास बसलेलो आहोत. आम्ही उपोषणाला बसल्यानंतर वेगवेगळ्या स्तरातील राजकीय असो, सामाजिक असो, आमचा मित्रपरिवार आम्हाला पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहत आहेत. परंतु प्रशासनाचं कोणीही आमची दखल घेण्यास तयार नाही आहे. या गोष्टीची आम्हाला खंत वाटते की तीस तीस चाळीस वर्षे आम्ही महापालिकेची सेवा बजावलेली असताना महापालिकेला आमच्याबद्दल जराही कणव येत नाही. या गोष्टीचं आम्हाला फारसं असं अंतःकरणापासून दुःख वाटत आहे की ज्या महापालिकेची सेवा आम्ही आमचं आईबाप, आमचं अन्नदातं समजून केली, त्यांच्याकडून आम्हाला कोणताच प्रतिसाद मिळत नाही. फारशी मनाला सतावणी देणारी दुःखवेदना होत आहेत. परंतु आम्ही ती दुःखवेदना सांगायची कुणाला, कारण का जी दुःखवेदना जाणून घेणारे लोक आहेत तीच आमच्या समोर यायला तयार नाहीत. आणि म्हणून नाईलाज असतो म्हणून हा उपोषणाचा मार्ग आम्ही पत्करलेला आहे. पाहूया की आम्ही जिवंत असताना आमच्यापर्यंत प्रशासन येत आहे की आम्ही मेल्यानंतर आमच्या अस्थिविसर्जनाला प्रशासन येत आहे, ही वाट पाहण्याशिवाय आमच्यापाशी आता गत्यंतर उरलेलं नाही आहे.
नाही, मागणी काय आहे आता तुमची प्रामुख्याने?
मागण्या आम्ही रीतसर चार मागण्या केलेल्या आहेत आणि महापालिकेच्या स्थापनेपूर्वीपासून आम्ही काम करतोय.
बोला.
म्हणजेच नगरपालिका व कालावधीपासून आम्ही काम करतो आहे आणि आम्ही जवळजवळ तीन ते चार वेळा निवेदन दिलेले आहेत. आणि आमची एकही मागणी त्यांनी मान्य केली नाही. तसं आमचा महासभा ठराव क्रमांक पाच व ठराव क्रमांक सातशे बारा विषय क्रमांक एक ज याप्रमाणे बदली कर्मचाऱ्यांचा स्वतंत्र एक प्रस्ताव महापालिका प्रशासनाने मान्य शासनास पाठवावा ही एक प्रमुख मागणी आहे. व दुसरी मागणी अशी आहे की मानधन कर्मचाऱ्यांच्या जागेवर जे काम करण्याचे आम्हाला त्यांनी स्वतंत्र प्रस्ताव केला आहे तो प्रस्ताव आम्हाला अमान्य आहे. मला जास्त बोलता येत नाही, तोंडाला कोरड पडते, माफ करा, तेवढंच समजून.
ठीक आहे, ठीक आहे.
Bureau report, S B N Marathi, Sangli.